तर बघा काय बातमी आहे, सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगातील शेवटचे तीन महागाई भत्ता वाढ जाणून घेऊया. दर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू करण्यात येत असतो. जसे की सन दोन हजार सोळापासून सध्या सातवा वेतन लागू आहे. सदर सातव्या वेतन आयोगाची मुदत ही एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपणार आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून नवीन वेतन आयोगास सुरुवात होणार आहे. परंतु सदर प्रत्यक्षात नवीन वेतन आयोग लागू होण्यास अठरा महिन्याचा विलंब क करावा लागणार आहे. केंद्र सरकारने गठीत केलेल्या समितीस पुढील अठरा महिन्यात अहवाल सादर करून केंद्र सरकारला शिफारस करणार आहे. म्हणजे माहे मे दोन हजार सत्तावीसपर्यंत सदर अहवाल केंद्र सरकारकडे सादर होईल. पुढील दोन महिन्यात सदर अहवालच केंद्र सरकारकडून मंजूर दिल्यानंतर प्रत्यक्ष आठवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून वेतन वेतन फरकास लागू करण्यात येईल. आठवा वेतन आयोग दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून जरी लागू होत असला तरी प्रत्यक्षात लागू होण्यास विलंब होत असताना सातव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन आहरित करण्यात येणार आहे. यामध्ये मे दोन हजार सत्तावीसपर्यंत सातव्या वेतन आयोगाप्रमाणे डी वाढ केली जाईल. यामध्ये जानेवारी दोन हजार सव्वीस, जुलै दोन हजार सव्वीस व जानेवारी दोन हजार सत्तावीस सत्तावीस अशा तीन डी वाढ लागू करण्यात येणार आहेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.